डीपी दादा पण पहिल्या दिवशी ज्यावेळी स्टेजवरती गेले होते, त्यांचा जो पहिला ग्रँड प्रीमियर होता त्यावेळी ते पण तिथं मटणाचा विषय बोलले.
बर.
तर इथं आलं पण जरा मटणाविषयी चालू होता. जरा नेमका तुमचं मटण आणि तुमचं नातं काय आहे जरा सांगा की काय विषय आहे.
मट मटण म्हटलं की नाही, मटण म्हटलं की आम्ही मेलेले उडते.
<laughs>
म्हणजे आम्हाला मटण एवढं खूप आवडतं की नाही, नाडी ढिल्ली, हात ढिल्ला, सगळे ढिल्ले, मटण एवढं तुटून पडून पडायचं, शेवट नाही, सुट्टी नाही.
सुट्टी द्यायची
मटण म्हटले सुट्टी नाही, किती पण वाजू रात्री मग.
आता, कारण ते हसायला येते हो, तुमचा चेहरा बघितला की नाही कधी कधी बोलताना एवढा हसायला येते, पण भारी वाटते.
हां,
<laughs> कसं काय विषय हार्ड पब्लिक, आपला विषय काय हार्ड असते, कसं खटक्यावर बोर्ड आणि जाग्यावर पलटी. तुम्हाला हा मागचा बोर्ड बघून कळाला असेलच की आता मी कुठं आलोय. बिग बॉस मराठीमधील डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार यांचा हा फर्निचर मॉल आहे. डीपी दादा तर तिकडे विषय हार्ड धुडकूस घालतच आहेत, पण त्यांच्या फर्निचर मॉलमध्ये सध्या काय चालू आहे बघूया. सर चला चला तर विषय हार्ड यांचा काय आहे बघूया. तर हा आहे डीपी दादांचा फर्निचर मॉल, बघू शकताय. आणि डीपी दादा कायम रोज इथे येत असतात आणि त्यांचे येथील इथला जो स्टाफ मेंबर आहे त्यांच्यासोबत पण त्यांचे व्हिडिओ चालू असतात. सध्या स्टाफ मेंबर काय करायला आलाय त्यांच्या प्रतिक्रिया बघूया. चला आपण चला आता जाऊया, काय स्टाफ मेंबर जरा काय करायला बघूया. डीपी तर नाही आहे, जरा काय चालू आहे बघूया. तर चला बघूया. तर आता आपण डीपीच्या फर्निचर मॉलमध्ये, तर आज काय चालू आहे बघूया जरा स्टाफ मेंबर. तिथे सर्जरा दादा काय ते करायला बघा, चला त्यांना विचारा करा काय करायला बघूया. दादा नमस्कार, बाकी कसं आहे, बरं आहे? एक तर विशाल पब्लिक तुम्ही यांना ओळखला असेलच, सर्जेराव दादा.
नमस्कार,
आमच्या भावाविषया टॉक विथ प्रणव शोमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे.
Thank you.
तर आता डीपी दादा तिकडं विषयाड गोष्टी करायला लागल्यात, बिग बॉस भारी खायला, तर तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा?
एकदम भारी वाटते. म्हणजे भाऊ आमच्या बिग बॉसमध्ये आहे, खूप आनंद आहे. आणि खूप आनंदापेक्षा काय त्या शब शब्दच नाही आहे त्या गोष्टीला, एवढा आनंद आहे.
<laughs> रोज बघताय?
रोज बघतोय, बघत होतो, हिंदी बघत होतो बिग बॉस मराठी.
याच्या आधी कधी बिग बॉस बघितला होता, बघत होता? कधी विचार केला होता की आपल्यातला असा सामान्य माणूस कोण तिथं सेलिब्रिटी बनेल जावं?
नाही विचार म्हणजे आमच्या मनात पण विचार नाही, आमच्या हो आमच्या ह्याच्या विचारामध्ये पण नाही.
<laughs> चला आपण बोलत बोलत फिरूया, चला मला बोलत बोलत पुढे. हा
म्हणजे आम्हा बाबा आमचा हे भाऊ तिथं बिग बॉसमध्ये जाईल आणि आमचं सिलेक्टिव्ह होईल, हा भावाचं आमच्या धनंजय डी पी पवार अपेक्षा पण नव्हती आमची, विचार विचारही नाही.
हा विचार या गोष्टीचा विचार नाही, फक्त रोज एन्जॉय करायचं, आपलं काम करायचं आहे,
एन्जॉय करायचं, काम करायचं का आपल्या आपल्या प्रेक्षकांना म्हणजे सगळं मनोरंजन करायचं, हसवायचं, खेळवायचं हे आमच्या मनात होतं.
मनोरंजन.
महत्त्वाची गोष्ट आयुष्य वाढवायचं हे कुठं शिकायला पाहिजे.
बरोबर आहे. आणि तुम्ही केवढे एन्जॉय करत असताय, म्हणजे तुम्ही व्हिडिओ तसं दिसता आता पण तसंच तुम्ही चेहऱ्यावर स्माईल वगैरे एकदम बिंदास्त.
होय,
<laughs> म्हणजे डीपीदांचं मला वाटते की नाही एक राईट हँड असल्यासारखं आहे, तुम्ही कायम सोबत असताय त्यांच्या.
बरोबर.
तर पब्लिक हा तुम्ही बघितलं तर डीपीदांचा हा मॉल आहे, फर्निचर मॉल, मोठा मॉल आहे. आपण तो मॉल पण बोलत बोलत गप्पा मग यांच्याशी बोलणारच आहे की हा मॉल कसा आहे आणि डीपी दादा इथं कशा पद्धतीने वावरत असतात, स्टाफ मेंबरशी आपण काही चर्चा करणार. चला तर बघूया आता पुढे काय कसा कसा मॉल आपल्याला दाखवतात.
डीपी दादा पण पहिल्या दिवशी ज्यावेळी स्टेजवरती गेले होते, त्यांचा जो पहिला ग्रँड प्रीमियर होता त्यावेळी ते पण तिथं मटणाचा विषय बोलले.
बर.
तर इथं आलं पण जरा मटणाविषयी चालू होता. जरा नेमक्या तुमचं मटण आणि तुमचं नातं काय जरा सांगा की काय विषय आहे.
मट मटण म्हटलं की नाही, मटण म्हटलं की आम्ही मेलेले उडते.
<laughs>
म्हणजे आम्हाला मटण एवढं खूप आवडतं की नाही, नाडी ढिल्ली, हात ढिल्ला, सगळे ढिल्ले, मटण एवढं तुटून पडून पडायचं, शेवट नाही, सुट्टी नाही.
सुट्टी द्यायची ना.
मटण म्हटले सुट्टी नाही, किती पण वाजले रात्री मग.
आता इथं आलो कस्टमर पण म्हणतात काय मटणा बिटणा पार्टी केल्या या की जेवायला तुम्ही तर देता का नाही पार्टी, आम्हाला पण म्हणले भारी वाटलं. म्हणजे एक बिझनेसच्या दृष्टिकोन पण लोक इथं येतात, पण लोक इथं एन्जॉय पण करून जातात, म्हणजे नुसतंच खरेदी करत नाहीत, तर लोक तुमच्यासोबत एक लोकांचं एक मैत्रीपूर्व पण कनेक्शन आहे.
होय, शंभर टक्के. नाही नाही नाही, म्हणजे ब- लोकांचं खूप प्रेम आहे आमच्यावर आणि खरेदी म्हणजे आमची खरेदी पण करतात. खरेदी असं काय नाही आहे, म्हणजे असं घ्यावं असं नाही, म्हणजे घ्यावं म्हणजे काय, आमच्या व्हरायटी आहेत, व्हरायटी बघ बघायला मिळतील आणि लोकांना पसंत पडतेच.
हां,
त्यामुळे आमचं खूप आणि आमच्यावर पण भरपूर प्रेम आहे लोकांचं.
तर आता मला विचारायचं डीपीदांची बसायची जागा कुठे आहे ते दाखवायला चला चला की.
हे इथे या,
तर डीपी दादा रोज कुठे बसतात ते सांगा मग.
हे डिपितांची जागा, आमचा ज्योतिबाचा फोटो, कुलदैवत महाराज आमचे स्वामी समर्थ, सगळे असंच विठ्ठल पांडुरंग हे सगळे महाराज आमचे, शिवाजी महाराज आमचे.
हां, आणि तुम्ही जे व्हिडिओ व्हिडिओज कुठे करताय डीपी दादाच्या सोबत?
ते इथं करतोय, जे असेच आमच्या इथे टेबलावरच असते, ते खुर्चीवर बसलेले असते, मी व्हिडिओ करत असते पाठीमागं, तिथे व्हिडिओ करतोय मी, ह्या टेबलावर करत असते.
हां, टेबलावरती.
हे माझ्या टेबल, हे माझा टेबल आहे, हे टेबल आहे, हां मी आता हे टेबल आहे माझे तिथे समोर असते, माझ्या तिथे व्हिडिओ करतोय आणि बऱ्याच ठिकाणी इथं समोर करतोय, ह्या सोप्यापेशी व्हिडिओ करतोय.
हां, तिथल्या <laughs> ते तुम्ही बसताय. हां हां,
म्हणजे असं काय ठरवून काय नाही आहे, मनात येईल तिथं करायचं आहे आणि करायचं म्हणजे करायचं असं आहे.
एक जागा ठरले, जे मनात येईल मनात येईल ते दाखवायचं. तर मला अजून एक सांगा, तुम्ही डीपीचे मी काय व्हिडिओ बघितले त्यात तुम्ही जरा असं म्हणजे वेगळं बोलताय, तोतरं बोलताय, कधी तुमचं बोलताना अडकते, खरे खऱ्या गोष्टी आहेत का तुम्ही तशा पद्धतीने बोलताय?
नाही, खरोखर आहे, खरोखर अडकतोय आम्ही, आम्ही अडकतोय, अवघड शब्द आला तर आम्ही थोडंसं मी अडकतोय.
बोलताना अडकताय तुमचं? मला आता बोलता तुम्ही स्पष्ट बोलत होता, मला वाटलं काय मनोरंजनासाठी त्या गोष्टी तुम्ही करताय की काय असं मला वाटलं, पण त्या गोष्टी खऱ्या आहेत.
खरं आहे.
<laughs> कारण ते हसायला येते हो, तुमचा चेहरा बघितला की नाही कधी कधी बोलताना एवढा हसायला येते, पण भारी वाटते.
हां
<laughs> चला की अजून काय काय दाखवा जरा तुमच्या मॉलमध्ये आता.
बाबा हे आमच्याकडे डायनिंग.
मला अजून एक गोष्ट आवडेल, काही काही व्हिडिओजमध्ये तुम्ही दीप्यादा आणि वहिनी साहेब ह्यांच्यासोबत व्हिडिओ असतात, तर वहिनी साहेबांच्या सोबत व्हिडिओजमध्ये येणं म्हणजे हे थोडंसं मला वेगळं वाटलं, कारण त्या तुमच्यासोबत जास्त वेळ नसतात, पण तुमच्या चेष्टे दीप्यांच्या बरोबर या गोष्टी होत असतात.
हां होय,
मग त्या स्क्रिप्टेड ते व्हिडिओ कशा पद्धतीने बनत असतात वहिनी साहेबांच्या सोबतचे व्हिडिओ?
ते आता आता वहिनीच्या वहिनीचं म्हणजे आम्ही आता घरी असतो ना, संध्याकाळी रात्री गेलो नाही सकाळी मी येतोय, सकाळ आठ नऊ वाजता आमचे एक दोन व्हिडिओ पडतच असतात.
हां हां हां, बरोबर.
त्यामुळे फॅमिली व्हिडिओ आमचा कायम असतोय. आमच्या काकी संकट पण व्हिडिओ असतोय, काकींचा पण आमचा व्हिडिओ, आमच्या काकींचा व्हिडिओ एवढा भारी, आमच्यापेक्षा त्यांचा व्हिडिओ बघा चांगला आहे.
म्हणजे तिथं हां <laughs> म्हणजे मला काय वाटलं माहिती आहे का, जे आता जास्त तुम्ही इथं असताय, मग आता म्हणलो ते तुम्ही काय स्क्रिप्ट वगैरे तयार करून किंवा आता ठरवून ठरवून असं काय नाही,
होय, नाही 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 ठरवून आमचं आम्ही काय पण कुठला व्हिडिओ केला ठरवून काय नसते आमच्याकडे.
आता आपण बोलतोय, आपण आता कसं बोलावलोय शब्द फेस टू फेस, त्यामध्ये त्या व्हिडिओ शब्द का तर दुसरे निघतील, का तर वेगळे येते, त्याच्या पद्धतीने आम्ही व्हिडिओ करतोय, चालू होते आमच्याकडे.
जे होईल. हा काय हा म्हणजे एखादा पॉईंट निघाला की ते आपण वाढत जाते, बरोबर.
हां, त्या शब्दावरच शब्द वाढत होते आमचा. हां,
आणि मला विचारते ते व्हिडिओ एडिट कोण करते, त्याला म्युझिक वगैरे कोण लावते या गोष्टी?
ते आमचे धनंजय डी पी धनंजय लावते, स्वतः लावते झालं.
स्वतः त्यांना लावायला व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ एडिटिंगच्या कुठल्या, हा
हो हो. आणि आम्ही ॲक्च्युली आमच्याकडे कॅमेरा काही असलं काही नाही आहे, आम्ही मोबाईल आयफोनवर मोबाईलवर आम्ही व्हिडिओ करू सगळं तयार करतोय.
आणि स्वतः कुठल्या पॉईंटला कुठलं म्युझिक लावायचं हे सगळं डीपी दादा करतात.
हां, ते डी पी हां ते करतोय.
मला वाटलं कोण एडिटर वगैरे करत असते, पण त्यातली पण त्यांना चांगलं नॉलेज आहे, पण बघितलं आम्ही.
नाही नाही नाही, एडिटर वगैरे काय आमच्याकडे कोण नॉलेज भरपूर आहे. होय,
<laughs> तर आता आपण फर्निचर मॉलच्या सेकंड फ्लोअरला आलोय. जवळपास हा तीन ते चार मजल्याचा फर्निचर मॉल आहे. आता हा कोणता सेक्शन आहे?
हे ऑफिशियल सगळं सेक्शन आहे, official chair, office table, T V showcase, म्हणजे हे स्मॉल आहे.
हा okay okay.
हे टी व्ही शोकेस ऑफिशियलमध्ये सगळं ऑफिशियलमध्ये तुम्हाला सगळं भेटणार इथं. या
आणि मला सांगा की हा बिझनेस किती वर्षापासून करतायत डीपी दादांचे?
ते यांचे वडील सत्तेचाळीस वर्ष झाले, फोर्टी सेवन, सत्तेचाळीस वर्ष.
त्यावेळी कशा पद्धतीचा हा मॉल होता, केवढा होता तरी?
ते गावात होता, ते आपल्या लहान म्हणजे ते आपलं दत्त मंदिर होतं की नाही, तिथं आपलं ते छोटासा गाळा एक मला ते दोन बा पंधरा बाय पंधराची गाळी दोन होती फक्त, त्याच्यावरनं ते वाढत हा इथंपर्यंत आता पोचले आहेत.
म्हणजे लहान होता, लहान हा, त्याच्यावरून एवढं म्हणजे डीपी दादांच्या पप्पांची पण मेहनत चांगलीच आहे याच्या पाठीमागे.
माहीत त्यांचं त्यांचं खूप मेहनत आहे यात. त्यांची परिस्थिती म्हणजे त्यांनी पहिला की नाही पिक्चरचं ते आपले हे आणत होते, ते पिक्चरचे आपले रोल असतात तिथं तिथं ते काम करत होते.
त्यांची पहिल्यांदा हम्म रोल, हा बरोबर. डीपी दादांचे वडील, हा
हां, मग दुकान होतं इलेक्ट्रिकल असं दुकान, कोणाचे हे आणायचं ते आणायचं.
हा बरोबर बरोबर
पहिले परिस्थिती कसं डेंजर होती, म्हणजे पाच रुपये पाच पैसे दहा पैसे असं ते खूप तेव्हा मोठे, आत्ता ते मोठे होते तेव्हा पाच रुपये म्हटलं तर खूप मोठे होते तेव्हा दहा रुपये त्यावेळी, त्या दिवशी त्यावेळी.
बरोबर हा हा त्यावेळी बरोबर
त्यामुळं आत्ता परिस्थिती हळूहळू बिकेट म्हणजे त्यांची हळूहळू त्यांची प्रगती, म्हणजे त्यांचं त्यांची पायात लक्ष्मी आहे, त्यांच्या देव आपला त्यांच्या पाठीमागे आहे.
त्यांनी इम्प्रुव्हमेंट केली, बरोबर.
आता इथं त्या त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने इथंपर्यंत पोचलेले आहे.
Thank you आता मनापासून.
Welcome.
आणि डीपी दादांबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल आता डीपी दादा बिग बॉस मध्ये आहेत तर?
आता डी पी सी मतलब म्हणजे मला थोडंसं ह्या आठवड्यात की नाही बिग बॉसमध्ये त्याचं थोडंसं प्रगती झालेलं आहे.
हा
पहिल्या आठवड्यापेक्षा आता या दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रगती झालेली आहे चांगली. माझी अपेक्षा आहे म्हणजे सगळ्यांच्याच लोकांची अपेक्षा आहे, लोक प्रेक्षक महाराष्ट्रवाल्यांची, महाराष्ट्र कोल्हापूर जिल्हा इचलकरंजी ह्या लोकांच्या सगळ्या प्रेक्षकांची माहिती आहे म्हणजे अपेक्षा आहे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त अजून चांगल्या स्वतःचं मत मांडायला पाहिजे तिथं, स्वतःचं आपलं तिथं सगळं मांडून अजून ह्याच्यापेक्षा प्रगती जास्त करायला पाहिजे, कला दाखवायला पाहिजे, आपले आपल्या आकारात कला काय आहे ती तिथे दाखवायला पाहिजे महत्त्वाची.
चांगलं खेळ, आपली कला दाखवायला पाहिजे. हा बरोबर. आणि मला एक सांगा, ज्यावेळी डीपी दादा अडचणीत येतात तिथं, म्हणजे समजा वोटिंग असते, तर त्या गोष्टी कशा पद्धतीने लोकांनी कराव्या? तुम्हाला थोडेफार काय माहिती आहे कशा पद्धतीने लोकांनी त्याला वोट करून सेव्ह करावं?
म्हणजे आता ते आता वोटिंग म्हणजे आपलं तिथं तिथे मॅन्डेट झालं, आता गेम त्यांच्या गेम असतात, त्या गेममध्ये त्यांचे तिने आता त्यांनी थोडं तिने आता त्यांनी त्यांच्या नॉमिनेशन करतात.
हां, बरोबर. नॉमिनेशन. हां,
त्या नॉमिनेशनमध्ये तीन चार पाच सहा जण आपलं त्यांची नॉमिनेशन होत्यात. मग त्यातला एक आठवड्यातला एक बाहेर जात असतोय दर आठवड्याला रेसो रविवारचा.
बरोबर बरोबर. हां, बाहेर जायला नको म्हणून काय केलं पाहिजे लोकांनी?
मग तिने लोकांनी बाहेर जाऊ नये म्हणून आमच्या धनंजय डीपी डीपी दादांना वोट म करणे हे महत्त्वाचं आहे.
ओके, त्यावेळी सांग.
ऑल महाराष्ट्र, को कोल्हापूर जिल्हा आणि इचलकरंजी सगळ्यांना वोटिंग शंभर टक्के डीपी दादांना मिळायला पाहिजे.
हां, दाबून करायला पाहिजे <laughs> आपला माणूस दाबून वोटिंग झालं पाहिजे.
हा दाबून करायला पाहिजे. हा दाब दाब
वोटिंग त्यावेळी समजा ज्यावेळी अडचणी डीपी येतील त्यावेळी तुम्हाला वोटिंग टी व्हीमध्ये सांगता कशा पद्धतीने करायचं ते तुम्ही फॉलो करा. तुम्हाला नाही समजलं तर तुमच्या जवळपासच्या मित्रांना करा, तर डीपीला सेव्ह करा.
हा सेव करा, डीपी दादांना सेव करा.
<laughs> विषय असा झाला पाहिजे. डीपीदांच्या फर्निचर मॉलमध्ये काही कस्टमर्स आपल्याला भेटले तर त्यांना विचारा की कसं वाटतं बिग बॉसमध्ये डीपीदांना बघून.
खरं सांगायचं झालं तर आमच्या भागातला, आमच्या इचलकरंजी भागातला प्रथमच डी पी दादांना तिथं त्यांनी तिथं गेले बिग बॉस, हेच आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि मराठमोळा माणूस म्हटलं की मराठमोळ्या माणसाची जरा छाती फुगतेच, तशा पद्धतीचा विषय.
तेच बरोबर.
आणि तिथं खरोखर त्यांना बघून म्हणजे आम्हाला एक अभिमान वाटतो, मराठी लोकांना म्हणा किंवा पूर्ण इचलकरंजी वासियांना म्हणा किंवा इथं जवळपास जयसिंगपूर वासियांना सगळ्यांनाच.
मी कुठं पण विचारलं तर मला लागायला लोक लोकांनी सगळा ॲड्रेस व्यवस्थित सांगितला, एवढं प्रेम लोक डीपीदांच्यावर करतात. पण सध्या तुम्ही आता फर्निचर त्यांच्या मॉलमध्ये खरेदी करण्यासाठी आलाय, पण डीपीदा तुम्हाला दिसलेलं नाही, आता तुम्हाला दिसलेलं नाही तिथं, तर तुम्हाला कसं वाटतंय आता?
आता क तुम्हाला सांगायचं झालं तर मी ह्याच्या आधी पण खूप वेळा इथं येऊन गेलोय.
हां,
इथं जरी काय खरेदी करणार असेल तरी सुद्धा यावं असं वाटतंय, कारण की डीपदांचं बोलणं, त्यांच्या स्टाफचं बोलणं खरोखरच चांगलं आहे. आणि आम्ही खूप वेळा इथून खरेदी करून गेलो आणि खरोखर इथं बाहेरच्यापेक्षा त्यांचा डिस्काउंट पण असतोय, मटेरियल पण चांगलं असतंय. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली, आता मी इथं आलोय, डीपी दादा इथं नाहीत, पण आम्हाला माहिती आहे डीपी दादा तिकडे आहेत, आम्ही बघतोय रोज त्यांचं रील. पण आल्यानंतर सुद्धा डीपी दादांची काय इथं उणीव भासत नाही. त्यांचा स्टाफ आहे तो सेम डीपी दादांच्या बोलणं चालणं सगळं, या बसा पाणी प्या किंवा त्यांचं जे त्यांचा जो रोल आहे डीपी दादा असताना जे असतं तेच डीपी दादा नसल्यावर पण इथं आहे एवढं.
बरोबर. म्हणजे मजा मजा असते. <laughs> तर विषय पब्लिक आता माझ्यासोबत आहे डीपीदांच्या मॉलमधील काही स्टाफ मेंबर्स, तर त्यांना विचारा की तुम्ही आता बिग बॉस बघताय डीपी आता तिथं रोज बघताय,
हो, बघतो की.
हो,
तर कसं वाटतं डीपी डीपी आला बघ
छान वाटते.
छान.
कसं वाटतं आता रोज डीपी आता तुमच्यासोबत कशा पद्धतीने वावरत असतात?
खूप छान वाटते.
आम- मालक म्हणून काय असं वावरत नाहीत आमच्या संग,
हां,
घरच्यासारखं,
घरच्यासारखंच वाटते.
घरच्यासारखंच असं आमच्या संग वावर.
एक मुलग्यासारखं आम्हाला आई
म्हणजे
हा, तसं.
मुलग्याचं नातं जसं असतं तसं आमच्या संग त्यांनी वावरतात.
वावर.
होय काय, मस्त मस्त असते पण.
हा, आता नाही त्यांची कमी आम्हाला भासते. हा, आणि जसं त्यांच्यामध्ये टॅलेंट भरले हिरोचं ते, तसं त्यांनी तिथं टॅलेंट दाखवलंच पाहिजे.
हां, बरोबर आहे. बघा पैशाट पब्लिक काय अपेक्षा बघा डीपीयांच्याकडनं आता लोकांच्या.
जसं जसं बिग बॉस चालू झालंय तसं आम्हाला द दररोजची आवड व्हायला लागल्या
रोज
बघण्याची.
कधी नऊ
बघण्याची.
कधी नऊ वाजतात.
कधी नऊ वाजतील आणि
हा.
हां, कधी नऊ वाजतेत आणि कधी आम्ही बघतोय असं वाटतंय
कधी आम्ही बिग बॉस बघायला बसीन असं.
<laughs> भारी डीपीचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे डीपीदा.
आम्हाला.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या पब्लिकनं, तुमच्या स्टाफमध्ये लोकांनी सांगितले की तुम्ही चांगलं खेळा, एवढीच अपेक्षा आहे. तर मला अजून एक विचारायचं आहे की आता तुम्ही रोज इथं वावरत असताय, रोज तुमच्यासोबत डीपीदा चेष्टा मजा मस्करी करत असताय, तर सध्या आता काय चालू आहे?
मस्ती असते. आता शांत आहे, आता जे वातावरण शांत आहे.
आता वातावरण शांत आहे, कारण सर असले की जरा दंगामस्ती चालू असते आणि आता आम्हाला गमत नाही स्टाफ.
आणि करमेना पण झाले. सर नाही, त्यानं गमन झाले.
तर डीपी आता काय बिग बॉस मध्ये जिंकणार आहे, त्यात काय विषय नाही, काय सगळ्यांचा सपोर्ट आहे.
होय.
तर डीपीदा ज्यावेळी इकडे येतील त्यावेळी ते- त्यांना तुम्ही काय खायला घालणार तुमच्या आवडीचं त्यांना?
मटन
त्यांना मटणच
सरांना मटणच आवडतं म्हटल्यापासून
मटन आवडते त्यांना, मटन
आवडतंय, त्याच्यामुळे मटणच
मटणच पहिला द्या.
अरे काय इथं
त्यांना काय आवडतंय ते घालायला पाहिजे.
त्यांना आवडतीचं म्हणजे मटन.
इथं आल्यापासून सगळा मटणाचा विषय झाला.
होय,
डीपीदा पण तिकडे बिग बॉस मध्ये मटणाची आठवण काढायला, तुम्ही पण इकडे मटण काढायला,
हो, त्यांना मटणच आवडतं.
कारण आठवड्याला त्यांनी करतच होते मटण.
काय
त्यांनी स्वतः करून आम्हाला खायला घालत होतं मटन,
हा, घालायला.
घालतात तुम्ही सगळ्या स्टाफ सगळ्या
स्वतः डीपी स्वतः करत होते.
हा स्वतः करून घालत
होय होय.
स्टाफला करून घालतात ते.
होतं आम्हाला.
तर बिग बॉस मध्ये काय चिकन मटन करतात काय नाही बघूया. आता तिथे तर कळायला लागले आपल्याला डीपीदा मटन करतात या गोष्टी आताच समजले. हे टॅलेंट त्यांच्यातलं आता आपल्याला कळाले तुमच्यातून. तर मला सांगा की लोकांना तुम्ही काय सांगाल की डीपीदांच्या बद्दल, आता बिग बॉस मध्ये आहेत ते
हे डी पी दादा हे खे खेळतात त्यांनी चांगलं आणि त्यांना जरी नॉमिनेट झालं तरी पण त्यांना वोटिंग करा आणि त्यांना सपोर्ट पूर्ण महाराष्ट्राचा, कोल्हापूरचा, इचलकरंजीचा, पू सगळ्यांचा सपोर्ट त्यांना
सपोर्ट द्या.
चांगलं खेळण्यासाठी सपोर्ट द्या.
हे पाहिजे. आणि आत्ता खेळतात ह्याच्यापेक्षा पण त्यांनी चांगलं
चांगलं खेळायला
खेळायला पाहिजे.
खेळलं पाहिजे.
इचलकरंजीचा ढाण्या वाघ गेलेला आहे, शेपूला साठ मारून येणार आहे आणि त्यांनी त्यांनी ट्रॉफिक जिंकून घेणार आहे.
ए हे
आम्ही त्यांची वाट पाहत आहे.
नक्कीच नक्कीच सगळे सगळ्यांना उत्सुकता आहे डीपीदा पुढे काय करणार आहेत, कारण सगळे लोक त्यांच्या पाठीशी आहेत. तर मनापासून धन्यवाद तुम्ही आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
अजून.
तर विशाल पब्लिक, आता तुम्ही बघितलं आहे डीपीदांच्या मॉलमध्ये सध्या काय चालू आहे. तर असाच विशाल सपोर्ट डीपीदांना द्या. तर तुम्ही सांगा पब्लिकला अजून काय सांगायचं.
जनतेच्या डीपी त्यांना त्यांना सपोर्ट भरपूर करा, वोट करा. कॉम्पिटिशन झाला तर वोट भरपूर. महाराष्ट्र, कोल्हापूर जिल्हा आणि इचलकरंजी वोट हे वोटिंग जास्त पडायला पाहिजे, हे माझी आमची अपेक्षा आहे. आणि अपेक्षापेक्षा आमची तुमच्या आमची तुमच्यावर भरोसा भरपूर आहे.
आणि विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी भरपूर भरपूर वोट द्या आणि डीपीदाला विजय करून घरला इकडे आणायचं, कोल्हापूर आणायची, सुट्टी द्यायची नाही.
आणि विनंती आहे की नाही आणि विजय करून ट्रॉफी ही आपण कोल्हापूर जिल्ह्यात आणायचीच, हे सुट्टी द्यायची नाही. शेवट विषय.
<laughs> विशाल, कसा वाटला तुम्हाला डीपीदांच्या फर्निचर मॉल मधील व्हिडिओ? तर असंच व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि डीपी दादाला बिग बॉस मध्ये भरपूर सपोर्ट द्या. तर पब्लिक, आता आपण चालले डीपीदांच्या घरला. तर घरात काय काय चालू आहे विषय जरा बघा चला. मग आता फर्निचर म्हटलं त्यांच्या मॉलमध्ये तुम्ही व्हिडिओ बघितला असशीलच, तर भावानं तो पण व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करायचा. आता घरामध्ये बिग बॉस बिग बॉसच्या घरामध्ये आपले डीपी दादा विशाल करायला लागला, त्यांच्या घरामध्ये काय चालू आहे जरा बघूया चला तुम्ही.